नमस्कार, महाराष्ट्र वार्ताच्या या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये आहोत, म्हणजेच औंध बोपोडीमध्ये, आणि आपल्या सोबत आहेत काँग्रेसच्या उमेदवार supriya bhutada. मॅडम नमस्कार, स्वागत आहे तुमचं या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये. मॅडम बद्दल आपण बऱ्याच गोष्टी पुढे जाणून घेणार आहोत. बरेचसे प्रश्न आहेत औंध बोपोडी बद्दलचे, बरेच प्रश्नही आपल्याला आज जाणून घ्यायचे आहेत, पण त्याआधी मॅडम आम्हाला तुमचा अल्पशा परिचय करून द्या.
नमस्कार, मी supriya shubham bhutada. अ, माझं शिक्षण सांगायला झालं तर मी मास्टर्स इन कम्प्युटर सायन्स झालेलं आहे. माझे सासरे गेले चाळीस वर्ष काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहेत. ते असं सांगायला गेलं तर निष्ठावंतच म्हणावं लागेल, कारण चाळीस वर्ष एका पक्षात टिकणं आजकालच्या जर अ, वेळेत आपण पाहिलं तर अगदी म्हणजे कठीणच आहे.
हो,
तर अशा निष्ठावंतांच्या घरात आलेली मी सून आणि त्यामुळे मला हे भेटलेलं सौभाग्य की एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून आज मी दावेदारी म्हण- म- सिद्ध करायला इथे आली आहे.
आता तुम्ही जसं म्हटलात की उच्च शिक्षित आहात, यावरूनच पुढचा प्रश्न मी तुम्हाला हा विचारेल की उच्च शिक्षित आहात आणि आजूबाजूला जर वातावरण बघितलं तर कोणत्या समस्या तुम्हाला तुमच्या प्रभागात जाणवतायत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिला असुरक्षितता, बेरोजगारी, म्हणजे शिक्षित बेरोजगार आहे आता सध्या, कारण शिक्षण हे त्यांचं झालंय काँग्रेस पक्षाने काढलेल्या विद्यालयांमधून, महाविद्यालयांमधून, पण अगदी दोन हजार बारा पास नंतरचा जर काळ पाहिला तर बेरोजगारी आहे, हेल्थ फॅसिलिटीज नाहीये, अम, कचरा म्हणजे जिकडे बघावं तिकडे घाणीचं साम्राज्य आज बोपोडी प्रभागात जर पाहिलं तर तुम्हाला जाणवेल, कारण मी आज डोर टू डोर करताना कळतं आपल्याला की घाणीचं साम्राज्य, अस्वच्छता आहे शौचालयांमध्ये, अशा बऱ्याचशा समस्या या प्रभागामध्ये आहेत.
आता तुम्ही उमेदवार म्हणून आता सध्या प्रचार वगैरे तुमचा सुरू आहे, जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही आता जेवढे प्रॉब्लेम्स मला सांगितले ते सॉल्व्ह होतील का आणि ते कशा पद्धतीने करणार आहात?
नक्कीच नक्कीच सॉल्व्ह होतील, कारण बघा अ, अस्वच्छताचा जर सांगायचं झालं तर आपल्याला महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेसाठी कामगार आहेत, फक्त त्याचं सुव्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मला वाटतं फक्त काम होईल किंवा कामाची सुरुवात केली आहे यापेक्षा त्या कामाचा आराखडा बघितला पाहिजे, तपासणी केली पाहिजे की प्रत्येक ठिकाणी सुव्यवस्था चालली आहे की नाही, प्रत्येक ठिकाणी स्वच्छता होतीये की नाही, याचा एक पाठपुरावा, एक तपासणी घेणं गरजेचं आहे आपल्याला. तर नक्कीच स्वच्छतावर तर काम होणं खूपच म्हणजे साधं आहे, जे करू शकतात आणि ते आपण नक्की करू शकतो.
औंध बोपोडी हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये पाण्याची फार जास्त समस्या आहे, सोबतच रस्ते असेल, वाहतूक असेल, ट्रॅफिक वगैरे होणं, हा एक याचं प्रमाण पण खूप जास्त प्रमाणात आहे. एका तुम्ही पुढच्या वर्षभरामध्ये जर संधी मिळाली आणि तुम्हाला ते सगळे कामं करायची जर कधी संधी असेल तर पुढच्या एका वर्षामध्ये कोणते विकासात्मक कामं इथे झालेले दिसतील?
नक्कीच पुढच्या एका वर्षात काम करण्यापेक्षा मी दीर्घकालीन काम करण्यामध्ये जास्त बिलीव्ह करते, because आता फक्त तात्पुरतं काम करण्यापेक्षा आपण ठोस काम केलेलं कधीही चांगलं. तर जर पाण्याचंच झालं तर खूप ठिकाणी म्हणजे आमच्या अ, मानाजीबाग साईडमध्ये पाहिलं तर आठ आठ दिवस पाणी पुरवठा कधी होत नाही, तिथं टँकर लावावे लागतात पाण्याचे. तर टँकर अवलंबित जे एरिया आहेत, मला ते टँकर मुक्त एरिया करायचे आहे, तर तो माझा सर्वात पहिला पॉइंट असेल.
हं.
आणि पॅचवर्क करून रोडवर काहीही उपयोग नाहीये. प्रत्येक वेळी आपण जर आता म्हटलात एक वर्षात, तर एक वर्षात फक्त पॅचवर्क करू शकतो आणि ते अगदी म्हणजे नेक्स्ट पावसाळा आला की ते वाहून जाणार.
हं.
त्यापेक्षा ठोस व्यवस्थित असे रस्ते बनवण्याचं काम मी नक्कीच हाती घेईन.
अ, हा जर भाग बघितला तर हा पुणे महानगरपालिकेच्या अंडर भाग येतो. पण इथे सगळ्या सुखसुविधा जरी असल्या असं म्हटलं जात असलं की शिक्षणाचं माहेरघर पुणे आहे, परत I T sector म्हणजे तरुणांसाठी जर नोकरी करायची असेल तर खूप चांगलं I T sector इथे आहे, पण इथले तरुण बेरोजगार आहेत. जर कधी ही बेरोजगारी हटवायची असेल तर काय मुख्य याच्यात करायला पाहिजे?
तरुण बेरोजगार आहेत कारण कौशल्य, तांत्रिकी अशा स्किल्स डेव्हलपमेंट कोर्सेसचा अभाव इथे मुख्यतेने जाणवतो मला या प्रभागामध्ये. फक्त शाळा आणि महाविद्यालय आहेत. जर तुम्ही शाळांची अक्षरशः दयनीय अवस्था आहे, तर आधी शाळा सुधारल्या पाहिजेत, शाळेला सुस्वच्छ आणि सुसज्ज केलं पाहिजे माझ्या मते.
हं.
आणि राहिली गोष्ट बेरोजगारीची, तर आय टीचे तांत्रिकी आपण कोर्सेस करू शकतो, त्या सोयी उपलब्ध करू शकतो. शासनाकडून टेंडर पास करून आपण आपल्या इथे मोफत म्हणा किंवा अल्पशा दरामध्ये खूप सारे ऑनलाईन कोर्सेस करून घेऊ शकतो, जेणेकरून मुलं कौशल्य प्राप्त करतील आणि नक्कीच बेरोजगारीला आळा घालण्याचं काम होऊ शकतं याने.
अच्छा. महिलांचेही बरेच प्रश्न आहे, म्हणजे सुरक्षितता वगैरे हे तर प्रश्न आहेच, पण सोबतच जर त्यांना जॉब्स वगैरे करायचे असेल तर आजूबाजूचं वातावरण जर कधी बघितलं तर बऱ्याचशा महिला त्याला घाबरून जॉब करण्यासाठी बाहेर पडणं टाळतात.
बरं,
मग ह्या प्रश्नांकडे कसं पाहता तुम्ही?
ओके. तर पहिल्यांदा तर मला असं वाटतं की बोपोडीच्या खूप प्रभागामध्ये मी पाहिलंय की अंधारात्मक रस्ते आहेत, जिकडे दिव-, वीज नाहीये, दिवे नाहीयेत आपल्या रस्त्यावरती, ठीक आहे, सिक्युरिटी नाहीये.
हं.
तर मला असं वाटतं की पहिल्यांदा तर आपण रस्त्यावर लाईटी लावू, जिकडे जिकडे अंधार आपल्याला दिसतोय तिथे तिथे आपण प्रकाशात्मक एक धोरणं घेऊ आणि सी सीसीटीव्ही कॅमेरेज बसवून नक्कीच आ-, एक आळा घालू शकतो आपण अशा गोष्टींना.
हं.
आणि आता सध्या पेट्रोलिंग होते, पण मला असं मुख्यत्वे जाणवलं की बोपोडी प्रभागामध्ये खूप कमी पेट्रोलिंग होते.
हं.
जी रात्रीची पेट्रोलिंग असते ती वाढवली पाहिजे. महिला सुरक्षिततेसाठी मला वाटतं की रात्रीची पेट्रोलिंग जास्त वाढवली पाहिजे. एक इझी टू गो नंबर आपण क्रिएट केला पाहिजे जवळच्या पोलीस स्टेशनसाठी, की महिला अगर महिला जर रस्ता रस्त्याने जाताना कोणी छेड काढली तर इझी टू गो एक नंबर असला पाहिजे, जो कॉल करताच तुम्हाला एक हाती मदत भेटली पाहिजे, असं मला वाटतं.
हं. या प्रभागात जर कधी विचार केला तर शासकीय आरोग्य ज्या सुविधा असतात त्यांचा फार जास्त अभाव आहे.
जर तुम्हाला संधी मिळाली तर महानगर महानगरपालिकेमध्ये नेमकं या संदर्भातले कुठले प्रश्न मांडले जाणार आहेत?
नक्कीच हा एक खूप मोठा प्रश्न आहे, कारण इथे जर काही ऍक्सिडेंट झाला किंवा म्हणजे काही आपली मेडिकल इमर्जन्सी असेल तर एक तर वायसीएम रुग्णालयात जावं लागतं किंवा ससूनला जावं लागतं. ते खूप दूर आहे, म्हणजे जाता जाताच आपल्या उपचाराअभावी काही लोकांचे मृत्यू होतात. तर मला असं वाटतं आपल्या इथे काँग्रेसच्या काळात निर्माण झालेलं संजय गांधी हॉस्पिटल आहे, पण ते उद्घाटनाअभावी अजून बंदच आहे. म्हणजे गेल्या माजी नगरसेवक जे होते मागच्या वेळेसच्या टर्ममध्ये, ते चार नगरसेवक असल्यामुळे उद्घाटनाच्या तंट्यामध्ये त्याचं काही उद्घाटन झालेलं नाही आणि सुव्यवस्था असून सुसज्ज इमारत उभी असून ते अजून काही सुरूच झालेलं नाही. तर मला वाटतं की जेव्हा मला संधी भेटेल सगळ्यात आधी मी हाच प्रस्ताव मांडेल की संजय गांधी रुग्णालय चालू करण्यात यावं त्वरित, कारण अगदी पावलाच्या अंतरावर आपल्या नागरिकांना तिकडे सुविधा उपलब्ध आहे, प्रसूतीगृह उपलब्ध आहे, त्यामुळे तो एक नक्की ठराव मांडेल.
अच्छा. आता तुम्ही आधी जसं बोललात की तुमचे जे सासरे आहेत ते चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये होते, निष्ठावंत होते. आता तुम्ही प्रभागात फिरतायत, तुम्हाला काय वाटतं सामान्य लोक तुम्हाला त्या म्हणजे त्या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल का आणि सामान्य लोक तुम्हाला निवडतील?
आता घरोघरी फिरत असताना ऍक्च्युली मला खूप जणांचे असे प्रश्न होते की तू या मार्गात या क्षेत्रात कशी? तर जर आपण पाहिलं, समोर जर पाहिलं कॅन्डिडेट्स बाकीचे, एकीकडे घराणेशाही आहे, एकीकडे गुंडेगिरी आहे, काही व्हिडिओज पण व्हायरल झालेत. हे त्यांचं म्हणणं आहे की ताई असे व्हिडिओज आलेत की लोकांना अगदी खेचून बाहेर मारण्यात आलंय.
हम्म.
आणि काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की घराणेशाही आहे, पण जी घराणेशाहीची सुरुवात, त्यांचा पाया हा काँग्रेस पक्षातून झाला, त्यानंतर त्यांनी पक्ष बदलले आता, त्यामुळे निष्ठावंतांची तर कमतरता आहेच, घराणेशाहीला विळखा ह्यांना घालायचा आहेच.
हम्म.
तर लोकांचं असं म्हणणं आहे की सर्वसामान्य घरातील उच्च शिक्षित एक महिला जर समोर येत असेल तर नक्कीच मला तरी प्रसिद्ध प्रतिसाद खूपच छान झाल मिळाला आहे आतापर्यंत.
पण द- तुमच्या सासऱ्यांचा फायदा तुम्हाला होऊ शकतो का?
नक्कीच होऊ शकतो, कारण ग्राउंड लेवल वर्क खूप महत्वाचं आहे. म्हणजे ऑफिसमध्ये बसून अपॉइंटमेंट घेणारे माझे सासरे नाहीत. गेले चाळीस वर्ष ग्राउंड लेवल वर्क जर तुम्ही पाहाल, अगदी हाकेच्या अंतरावर भेटणारा माणूस म्हणजे त्यांची ओळख आहे. चौकात कधीही अवेलेबल असा राजाभाऊ असं त्यांना म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच त्यांच्या ज्या लोकांच्या ज्या समस्या आहेत ते त्यांच्यापर्यंत अगदी इझिली येतात, एका फोन कॉलवर ते अवेलेबल असतात. तर त्यामुळे मला वाटतं नागरिकांशी जे एक नातं आहे, एक आपुलकीचं नातं आहे, एक घरातलं नातं आहे, त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
आपण जर कधी आता पाहिलं तर तुमच्या विरोधामध्ये माजी नगरसेविका आहे आणि एक मातब्बर घराणं आहे. ही लढाई तुमच्यासाठी सोपी नाहीये.
मग आता ही लढाई कशी लढली जाणार?
लढाई सोपी तर नाहीये, पण लढाई निष्ठेची आहे, लढाई सामान्य कार्यकर्त्यांची आहे, लढाई एका सर्वसाधारण घरातनं आलेल्या महिलेची आहे.
हं.
तर जसं मी आता मगाशी म्हणाले की माझं निवडून येणं हे एवढं इम्पॉर्टंट लोकांसाठी आहे, कारण एका हकेच्या अंतरावर असलेली मुलगी आहे मी. माझ्या माझ्याशी संवाद साधताना त्यांना कोणत्या पी एला कॉल करायची गरज नाहीये किंवा कोणाला बोलायची गरज नाहीये की अरे सरांशी किंवा मॅडमशी कॉन्टॅक्ट करून दे. त्यामुळे मला वाटतं की नागरिकांना हे कळतंय की आता घरा हा नागरिकांना हे कळतंय की घराणेशाही किंवा मातब्बर घराणे म्हणा, या सगळ्यांना आपण नेता म्हणतोय.
म्हणजे इझी कॉन्टॅक्ट करता येतो.
मला नगरसेविका म्हणतील ते, कारण नावातच आहे मी सेवा करण्यासाठी आहे जनतेची. त्यामुळे मला तरी नक्कीच वाटतंय की जरी हे कठीण असलं तरी शक्य नक्कीच आहे.
आपण जर कधी पाहिलं तर असं होतं की एकदा नेता निवडून दिला जातो, मग ते त्यांच्या पदावर असतात, पण पाच वर्षामध्ये नागरिकांचा त्यांच्याशी संवाद होत नाही. दुसरी गोष्ट, काही तक्रारी जरी असेल तर बऱ्याचशा तक्रारी अशा असतात की ज्या सॉल्व्हच होत नाही. मग तेव्हा असं असतं की आपल्याला आपल्या प्रभागातला नेता शोधावा लागतो. तर ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी जर तुम्ही निवडून आलात, तुमच्या हातामध्ये संधी तुम्हाला मिळाली, तर या सगळ्या गोष्टींमध्ये पारदर्शकता पाहायला मिळेल का?
नक्कीच पारदर्शकता पाहायला मिळेल. जसं आता जसं तुम्ही म्हणालात, अगदी सेम क्वेश्चन्स मला जनतेकडनं आले की नेते आले, निवडून गेले, त्यानंतर त्यांनी तोंड दाखवलं नाही, येतायत पॅम्पलेट्स वाटून जातायत, तर तुम्ही काय कराल?
हं. हं.
तर त्यावर माझं एक असं म्हणणं आहे की एक वेळापत्रक बनवलं पाहिजे आपण, की जनतेशी संवाद साधण्या साधण्यासाठी एक दीड तासाचा वेळ असलाच पाहिजे. त्यांच्या तक्रारी आपण अगदी लिहून घेतल्या पाहिजेत, म्हणजे त्या मला ठोसपणे मांडता येईल प्रशासनासमोर आणि काही सुटू नये हातातून.
हं.
म्हणून मला असं वाटतं की नोंद घेतली पाहिजे. फक्त कोणी आलं काही सांगून गेलं आणि मी ते मांडलं असं करून चालणार नाही. मला वाटतं की आलेल्या समस्यांचा पाठपुरावा करणं, ते पूर्ण करणं हेच माझं मेन फोकस असेल.
तीनशे पासष्ट दिवस तुम्ही नागरिकांसाठी अवेलेबल राहू शकता?
तीनशे पासष्ट दिवस जरी मी अवेलेबल राहू न राहू शकत नसले, कधी काही कारण असतं, काही अडचणी येतील, कधी मी आजारी असेल किंवा काही, पण माझं घर सगळ्यांना माहिती आहे, माझं घर मेन चौकात आहे, माझे सासरे सगळ्यांना माहिती आहेत.
हं.
तर जरी मी स्वतः अवेलेबल नसले तरी माझी फॅमिली, जसं मी सांगितलं, निष्ठावंतांची फॅमिली आहे. कोणीही येऊन काहीही का काम असेल, काही अडचण असेल तर नक्कीच हाकेच्या अंतरावर मदत ही नेहमी भुताडांची असेल.
आपण आता सध्या आजूबाजूचं जर वातावरण पाहिलं तर धार्मिक तेढ फार जास्त प्रमाणात निर्माण केली जातीये राजकारणाच्या दृष्टीने जर कधी विचार केला तर. या प्रभागामध्ये तशा काही गोष्टी तुम्हाला आढळून येतात?
प्रामुख्याने या प्रभागात तर अशा सुदैवाने गोष्टी नाहीयेत आणि मुख्यतः काँग्रेस हा एकमेव धर धर्मनिरपेक्ष मला म्हणावं लागेल की पक्ष उरलेला आहे.
हं.
पण तरी या माझ्या प्रभागामध्ये मला असं वाटतं की ज्या उत्साहाने दिवाळी साजरी केली जाते त्याच उत्साहाने इफ्तार पार्टी केली जाते, त्याच उत्साहाने आम्ही अ, ईद सेलिब्रेट करतो आणि आमच्या अडीअडचणीला असं काहीच नाहीये की ठीक आहे यांना नका बोलू त्यांना, आम्ही सगळे एकजुटीने राहतो. आणि जर आता सध्याच नाताळ गेलाय तर आम्ही नाताळही तेवढ्याच तेवढ्याच उत्साहाने सेलिब्रेट केलाय, तेवढ्याच उत्साहाने केक खाल्ले, तेवढ्याच उत्साहाने चर्चला गेलोय, फुगे उडवलेत, मेणबत्त्या लावलेत. अगदी धर्मनिरपेक्ष असा आमचा प्रभाग आहे.
आपण अ, बघितलं तर खूप जास्त गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. त्यात कोयता गँग सारख्या अनेक गँग्स पण आहेत. अ, सोबतच व्यसन वगैरे ह्या गोष्टी पण फार जास्त युवामध्ये दिसतायत आणि तेथूनच गुन्हेगारीकडे ते वळतात असंही म्हटलं जातं. या प्रभागाचं वातावरण त्या बाबतीत कसं आहे?
या प्रभागात पण म्हणायला गेलं तर व्यसनाधीन युवा पिढी आहेच आणि त्यामुळे जसं कोयता गँग आहे त्याचप्रमाणे काही घटना घडल्यात, पार्श्वभूमी आहे बोपोडीला तशी, आणि त्यावर आळखा घालण्याचं काम केलंय पोलिसांनी. पण मी प्रामुख्याने निवडून आल्यानंतर सगळ्यात आधी जाऊन बसून चर्चा करेन की कसं या गोष्टींचा जो व्यसनाधीन लोक झाली आहेत, व्यसनमुक्ती करण्यासाठी किंवा युवकांमध्ये जनजागृती करण्यासाठी मी नक्कीच काहीतरी एक आराखडा मांडेन जेणेकरून व्यसन मुक्त माझा प्रभाग असेल आणि एक आदर्श प्रभाग बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
आपण जर कधी पाहिलं तर आपल्या आजूबाजूला गुन्हेगारी फार जास्त प्रमाणात वाढतीये. पुण्यात कोयता गँग आहे आणि अशा अनेक गँग आहेत की जे लोकांना फार जास्त म्हणजे त्यांचं वर्चस्व आहे, त्या गुंडांचं तिथे वर्चस्व आहे. तसं या प्रभागात जाणवतं का?
नक्कीच थोडंफार असं म्हणायला हरकत नाही की आहे, आपल्या इथे पण गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. पोलिसांनी काही तक्रारी नोंदवल्या, काही लोकांना जेरबंद केलं, पण मला वाटतं प्रामुख्याने इथं व्यसनाधीन जास्त युवक आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम आपल्याला प्रामुख्याने जाणवतो. तर मला असं वाटतं निवडून आल्यानंतर सगळ्यात आधी माझा प्रमुख फोकस हा इथेच असेल की माझा प्रभाग कसा व्यसनमुक्त आणि एक सुस्वच्छ सुसज्ज प्रभाग बनवेल.
ओके. आपण आता बघतोय पुण्याचं जे राजकारण आहे ते फार जास्त प्रमाणात तापलेलं राजकारण म्हटलं जात आहे. जे भाजपचे लोक असतील, अ, devendra fadnavisांचं नाव पुढे करून मतं मागतायत, नरेंद्र मोदींचं नाव पुढे करून मतं मागतायत. काँग्रेसचा असा चेहरा कोणी दिसत नाही की ज्यांचं नाव घेऊन मत मागितलं जाईल.
नक्कीच, कारण गल्लीत गाजलेले लोक, दिल्लीत गाजलेले लोक गल्लीत येऊन काम करणार नाहीत. गल्लीत काम करायचं असेल तर तुम्हाला तुमची नगरसेविका पाहिजे जी स्वतः एक हाकेच्या अंतरावर असेल, सर्वसामान्य असेल, जिच्याकडून तुम्ही अगदी ठामपणे काही काम करून घेऊ शकता. तिकडे भलेही कोणाचीही सत्ता असो, इथे काम तुम्हाला आमच्याकडून करून घ्यायचंय. त्यामुळे मला असं वाटतं की प्रभागातल्या लोकांनी आपल्या हक्काच्या माणसाला निवडून द्यावं. वरती कितीही राजकारण असू दे, इथे जे आपल्या हाकेच्या अंतरावर आहेत त्यांच्यावरच विश्वास दाखवावा. काँग्रेस हा पक्षच मुळात सर्वसामान्यांचा आहे, त्यामुळं चेहरा असं जर तुम्ही म्हणाल तर आम्ही स्वतः चेहरा आहोत, आम्ही स्वतः कार्यकर्ते त्यांचा चेहरा आहोत. कारण इथल्या जशा सर्वसामान्य समस्या आहेत जसे गटारी, रस्ते, यासाठी कोणी नेता तिकडून दिल्लीवरून येणार नाहीये, आम्हीच आहोत.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं चेहऱ्यापेक्षा कामाला जास्त महत्व द्या, कर्माला महत्व द्या, प्राधान्य द्या.
हम्म.
अ, तुमच्या प्रभागातील जे काही मतदार आहेत, नवमतदार आहेत, यांना तुम्ही काय आवाहन करा?
नक्कीच आता उरलेत अगदी दोन तीन दिवस, पैशांचा सुळसुळाट होणार आहे, सगळ्यांना माहिती आहे. पैसे येणार, तुम्हाला वोट मागणार, आधी तुम्हाला म्हणणार मतदार राजा, आणि त्या राजाला विकत घेण्याचं काम हे पैसे देऊन करणार. तर आता मला असं वाटतं माझ्या प्रभागातल्या मतदार राजानेच विचार करावा की राजा विकत घेतला जाऊ शकतो का. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान काढलंच यासाठी आहे की राजा पण एकच मत देऊ शकतो आणि झोपडीतला सामान्य माणूस पण एक मतच देऊ शकतो, बरोबर? तर आता त्या राजाला विकत घेण्याचं काम तर आपण कधीच करू शकत नाही. तरी दोन हजार तीन हजार असे देऊन तुम्हाला सांगतील की वोट द्या, वोट करा. पण मला असं वाटतं की किती दिवस पुरणार हे पाच हजार, दोन हजार, तीन हजार? एका साईडने ते पैसे देणार आणि अगदी दुसऱ्या महिन्यात तुम्हाला अडीच हजाराचा रॅशनचं बिल येईल. आता बाराशे आहे सिलेंडर, पंधराशे होईल, तर ते तुम्हाला अगदी महिनाभरही पुरणार नाहीत.
हं.
आपण एक साधी भाजी घेताना पण महिला निवडून बघतात, भैया अच्छा देना, टमाटर लाल देना.
हं.
मग आपण जेव्हा नगरसेवक निवडून देतो तेव्हा आपण फक्त एक दोन तीन हजाराचा नगरसेवक नाही निवडून दिला पाहिजे माझ्या मते तरी. सुशिक्षित सर्वसामान्य घरातून आलेली महिलाच प्राधान्य असावं असे मी आव्हान करेन. माझ्या प्रभागातला प्रत्येक नागरिक हा सुजाण आहे, हुशार आहे, सुज्ञ आहे. मला वाटतं नक्कीच ते ठरवतील की सामान्य मुलीला निवडून द्यायचंय की अगदी व्ही I पीजला निवडून द्यायचंय. त्यामुळे मला तर वाटतं यावेळेस त्यांचा निर्णय पक्का आहे आणि पंजा परत आहेच.
तुम्हाला जर संधी मिळाली तर अशी कोणती गोष्ट आहे की जी तुमच्या प्रभागात असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं आणि संधी मिळाल्यानंतर ती गोष्ट होणार आहे?
जसं माझा प्रभाग एकजुटीचा आहे, सर्व धर्म सामावून घेणारा आहे, तसं मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचं एक एकत्रित स्मारक मला उभं करण्याची नक्कीच इच्छा आहे, कारण त्याला बघून प्रेरणा मिळेल अजून लोकांना एकत्रित संघटित राहण्याची, एकमेकांना साथ देण्याची.
औंधचा जो भाग आहे तो स्मार्ट करण्याचा एक प्रोजेक्ट आला होता, त्याची बरीचशी चर्चा पण झाली. खरंच औंध स्मार्ट झालाय का?
औंध स्मार्ट झालंय असं म्हणता येणार नाही, कारण फक्त ब्रेमन चौक पासून डीएव्ही स्कूल पर्यंत जर तुम्ही म्हणाल तर रस्ता सुशोभीकरण आहे, पण फुटपाथ वाढवल्यामुळे रस्त्यावर पार्किंग होतीये, पार्किंग रस्त्यावर झाल्यामुळे ऍक्सिडेंटचे खूप जास्त चान्सेस वाढलेत. ब्रेमन चौकापासून अगदी पुढचे डीएव्ही चौकापर्यंत जाण्यापर्यंतच पंधरा वीस मिनिटं लागतात, कारण रस्ते पार्किंगमुळे इतके अरुंद झालेत की ट्रॅफिकची समस्या जास्त उद्भवल्यात.
हम्म.
पलीकडे जर बघाल तर एवढाच पट्टा स्मार्ट आहे आणि दुसरीकडे स्लम आहे. तर मला असं वाटतं जर माझी कारकीर्द आली तर फक्त औंधचा एक पट्टा नाही तर पूर्ण औंध आणि बोपोडी दोन्ही मिळून एक स्मार्ट एरिया आपण क्रिएट करू शकतो.
हम्म.
औंधमध्ये जे अ, याआधी नगरसेवक होते त्यांची कारकीर्द कशी होती? तुम्ही आता सध्या दारोदारी फिरतायत, तर त्यांच्याबद्दल लोकांची मतं कशी आहेत?
आता औंध भागामध्ये हाऊस टू हाऊस करत असताना एक नक्कीच जनतेमध्ये नाराजगीची एक लहर उठली आहे.
हं.
कारण रिसेंटली एक व्हिडिओ व्हायरल होतोय इंस्टाग्रामवर मारहाणीचा. त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीत जर अशा गोष्टी घडत असतील तर नक्कीच जनतेमध्ये नाराजगी आहे आणि जनता एक पर्यायी ऑप्शन शोधतीये. कारण फक्त हाच व्हिडिओ बाबतच नाही, पण अगदी कार बाकीच्या कामांमध्ये पण काही प्रगती नसल्यामुळे जनता एक बेटर ऑप्शन शोधत होते. आणि जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा नक्कीच जनतेचा प्रसि प्रतिसाद खूप छान होता. त्यामुळे मला वाटतंय यावेळेस नक्कीच जनता मला ऑपॉर्च्युनिटी देईल.
तुम्ही एक सुशिक्षित उमेदवार म्हणून पुढे येत आहात. अ, तुमचं M S C computer science झालेलं आहे असं तुम्ही म्हटलं. अ, यामध्ये आपण जर म्हणजे आता प्रश्न हा पण आहे की सुशिक्षित आहात, करिअर वगैरे तिकडेही करू शकतात, तुम्ही राजकारणाकडे का येताय?
खरं तर माझं करिअर तिथे आहे. मी स्वतः जॉब करते as a senior business analyst. पण हा प्रश्नच विसंगत आहे, कारण आता जनतेला ना सवय झाली आहे, आठवी पास, दहावी पास या लोकांना साहेब बनवा आणि डोक्यावर बसवा.
हं. हं. हं.
माझ्या प्रभागात प्रश्नच एवढे, जसं मी सांगितलं माझ्या सासऱ्यांची चाळीस वर्ष ग्राउंड लेवल कारकीर्द आहे.
हं.
त्यामुळं या या सगळ्या समस्यांना मी एवढं जवळून अनुभवलंय ना की माझ्या मनात एक वेदना निर्माण होतीये की का का आपण अशिक्षित लोकांना पुढे आणून का त्यांच्या पुढे मागे फिरतोय.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं एक सुशिक्षित उमेदवारांनी पुढे येणं गरजेचं आहे. मी माझा प्रभाग ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजरच हाती घेईन आणि माइलस्टोन ठरवील. टप्प्याटप्प्याने काम करून माझा प्रभाग कसा एक आदर्श प्रभाग ठरेल आणि पूर्ण पुण्यामध्ये नामांकित ठरेल याचा नक्कीच मी एक प्रयत्न करेन.
आपण मुलाखतीचा शेवट करतोय, जनतेला काय सांगाल?
माझी जनतेला हात जोडून विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या उच्च शिक्षित महिलेला यावेळेस नक्की संधी द्या. आपला स्वाभिमान जागा करा, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. येत्या पंधरा तारखेला गुरुवारी नक्की मतदानाचा हक्क बजावा. माझं चिन्ह आहे हाताचा पंजा, क मधून चौथं बटन, हाताचा पंजा, नक्की लक्षात ठेवा आणि नक्की मतदान करा. आणि माझ्यासोबतच माझ्या काँग्रेस पक्षाच्या बाकी तीनही उमेदवारांना पंजा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
मंडळी, आपल्यासोबत होत्या supriya bhutada. आपण त्यांच्यासोबत त्यांच्या प्रभागातील प्रश्नांबद्दल सविस्तर चर्चा केली आहे. एक व्हिजन त्यांच्या समोर आहे. त्यामुळे तुम्हीही जेव्हा मतदार अ, मतदान करणार आहात आणि एखादा उमेदवार निवडणार आहात तर सतसत विवेक बुद्धीनेच उमेदवार निवडायला हवा. बाकी तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला ते आम्हाला comment करून नक्की सांगा.